आमदार खासदारांना पन्नास पन्नास कोटी देत आहात, पण गरीब शेतकऱ्यांसाठी यांच्याकडे पैसा नाही. जे पी नड्डा यांना माझं आवाहन आहे, चंदीगडच्या निकालावरती बोला. भाजप देशातील निवडणुका कशा प्रकारे जिंकत आहे हे चंदीगडच्या महापौर निवडणुकीने दाखवून दिले आहे. सुप्रीम कोर्टानं तुमचं एवढं वस्त्रहरण करून सुद्धा तुमचा खोटारडेपणा, चोऱ्या, लबाड्या निवडणुकीतील उघड्या केल्या असून तुम्ही तीनशे सत्तर पार अशा घोषणा करत आहेत, हे चुकीचे आहे. तुम्ही अगोदर यंत्रणा ताब्यात घेतल्या आहेत, ते आम्ही होऊ देणार नाही. जे पी नड्डा यांनी आवाहन केले आहे की साधेपणाने जागा, महागड्या गाड्या, महागडे घड्याळ वापरू नका. सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका. मोदी करत आहे तसे ढोंग करा, असे आवाहन जे पी नड्डा यांनी केले आहे. शंभर टक्के भाजप नेत्यांच्या हातात महागडी घड्याळं आहेत. नव्वद टक्के भाजप नेते परदेशी गाड्यातून फिरतात. मोदींच्या खिशात जो पेन आहे तो पंचवीस लाखाचा आहे. मोदीच्या हातातील घड्याळाची किंमत काढा. मोदींचा सूट दहा ते पंधरा लाखाचा आहे. मोदीचे विमान ते खास वीस हजार कोटीचे विमान आहे. मोदीचे सगळेच मित्र अब्जाधीश आहेत, गरीब नाही. तुम्ही एका बाजूला शेतकऱ्याची हत्या करत आहात, गरिबीची थट्टा करत आहात. आमदार खासदारांना पन्नास पन्नास कोटी देऊन सरकार बनवत आहे. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांच्या मनगटाचे फोटो काढा, कळेल किती महागडे घड्याळ वापरत आहेत. घड्याळ वापरणे गुन्हा नाही. कदाचित त्यांना भीती वाटत असेल घड्याळाची, म्हणून त्यांनी पवारांचे घड्याळ काढून घेतले. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेने ठरवले आहे याचे महागडे सूट उतरवायचे, महागडे घड्याळ भंगारात टाकायचे. ही जी शाही आहे ती लोकशाही राहील, हुकुमशाही जाईल. राजकीय झुंडशाही यावर नड्डांना बोलावेसे वाटले नाही. जी लूट होत आहे त्यावर मत व्यक्त करता आले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मातीतलं राजकारण केलं आहे, खोक्यातील राजकारण केलं नाही. तुमचा बाप आला तरी ते होणार नाही. आमचा बाप balasaheb thackeray हे आहेत. तुमच्या बापाचे बापाचा पत्ता तरी आहे का तुमच्याकडे? खरा बाप असता भाजपला तर खोकेवाले बाप घेऊन महाराष्ट्रात राजकारण करावे लागले नसते तुम्हाला. शिवसेना बाळासाहेब ही एकाच बापाची आहे हे आम्ही परखडपणे सांगतो. आम्ही ताट म्हणून निर्भयपणे लोकांसमोर जातो, तोंड लपवून जात नाही. uddhav thackeray यांच्या सभेतून भाषण सुरू असताना कोण उठून जात नाही. बिर्याणी खायला भाडोत्री लोक घेऊन तुम्हाला हे राज्य चालवता येणार नाही. तुम्हीच फॉर्म्युला देत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस आणि समाजवादी पार्टीमध्ये जागा वाटप पूर्ण झाले आहे. दिल्लीमध्ये काँग्रेस आपमध्ये जागा वाटप पूर्ण झाले आहे. तामिळनाडूमध्ये शेवटच्या टप्प्यात आहे. बंगालमध्ये सुद्धा सकारात्मक चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडी आहे, त्यामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी आहे. या सर्वांमध्ये एक वाक्य आहे, काही करून भारतीय जनता पार्टीची हुकुमशाही पराभूत करायची आहे.
सर्व काही काळजीपूर्वक सुनियोजित पद्धतीने सुरू आहे. सत्तावीस तारखेला दुपारी आम्ही भेटू. सर्व प्रमुख पक्षनेते भेटून अंतिम निर्णय घेणार आहोत. मी त्यांच्या गँगबाबत काही सांगू शकत नाही. ही सर्व गँग आहे. ajit pawar पक्ष, शिंदे यांची गँग आहे. या सगळ्या टोळ्या आहेत. या टोळीमध्ये आम्हाला पडायचं नाही. शिवसेना जेव्हा अखंड होती तेव्हा शिवसेना भारतीय जनताबरोबर स्वाभिमानाने तेवीस जागांवर लढत होते. मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे, uddhav thackeray यांच्या वतीने यावेळी शिवसेना तेवीस जागांवरती लढेल. आम्ही खरी शिवसेना आहेत आणि फेकलेल्या तुकड्यांवरती जगणारे नाही. आम्ही लाचार नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेना जी आहे ही uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली sharad pawar पक्ष, नाना पटोले पक्ष आहेत.
नड्डा यांना माझं आव्हान आहे की भारतीय जनता पक्ष या देशामधल्या निवडणुका कशा पद्धतीने जिंकताय हे चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीने दाखवून दिलं. सुप्रीम कोर्टने तुमचं एवढं वस्त्रहरण करून सुद्धा तुमचा खोटारडेपणा, तुमच्या चोऱ्या लांड्या लबाड्या निवडणुकीतल्या उघड करून सुद्धा तुम्ही तीनशे सत्तर पार वगैरे ज्या काय घोषणा करताय ती लोकशाहीची थट्टा आहे. याचा अर्थ तुम्ही तीनशे सत्तर जागा जिंकण्यासाठी यंत्रणा आधीच ताब्यात घेतली आहे, पण आम्ही ती होऊ देणार नाही. जे पी नड्डा काल इतकंच म्हणालेले नाहीयेत. जे पी नड्डांनी काल त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे, पदाधिकाऱ्यांना, की साधेपणानं जगा. आपण पाहिलं असेल की पन्नास लाखाचं घड्याळ वापरू नका, महागड्या गाड्यातून फिरू नका, असं आवाहन केलं आहे का? सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका, म्हणजे मोदी करतात तसं गरिबीचं ढोंग करा, म्हणजे ढोंग करा, म्हणजे राडोचं घड्याळ वापरू नका. शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हातामध्ये महागडी घड्याळ आहेत. नव्वद टक्के भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते परदेशी गाड्यांतून फिरतात आहेत की नाहीत हे नड्डांनी सांगावं. नरेंद्र मोदींच्या खिशाला जो पेन आहे त्याची किंमत पंचवीस लाख रुपये आहे. मोदींच्या हातातल्या घड्याळाची किंमत काढा. मोदींचा सूट दहा ते पंधरा लाखाचा. मोदींचं विमान, ज्या विमानातून मोदी फिरतात ते खास मोदींसाठी घेतलेलं वीस हजार कोटीचं विमान. हा, मोदींचे सगळे मित्र हे अब्जाधीश, कोणी गरीब नाही, चहा विकणारा कोणी नाही त्याच्यामध्ये. तेव्हा जे पी नड्डा यांनी हे ढोंग बंद केलं पाहिजे. भारतीय जनता पक्षानं निवडणुकीच्या तोंडावरची ढोंगबाजी आहे ती बंद करून गरिबांना जे हवं आहे, तुम्ही एका बाजूला शेतकऱ्यांवर गोळ्या झाडता, शेतकऱ्यांच्या हत्या करता, या महाराष्ट्रामध्ये गरिबीची थट्टा उडवता, या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदारांना पन्नास पन्नास कोटींना विकत घेऊन सरकार बनवता, हा, आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला आपल्या कार्यकर्त्यांना सांगताय की महागड्या गाड्या वापरू नका, महागडी घड्याळं वापरू नका. जरा आपल्या कार्यकर्त्यांच्या मनगटाकडे जरा फोटो काढा सगळ्यांचे व्हिडिओ आणि लोकांना दाखवा, म्हणजे कोण कशी महागडी घड्याळं वापरतायत. घड्याळ वापरणं गुन्हा नाही, कदाचित त्यांना भीती वाटत असेल घड्याळांची आणि म्हणून त्यांनी पवारांचे घड्याळ काढून घेतला असेल.